Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
तुम्ही मुख्यमंत्री पदाची ऑफर का दिली? ज्यावेळेस ते सुरतला चालले होते त्यावेळेस तुम्ही त्यांना फोन करून सांगितलं की तुम्ही या मुख्यमंत्री व्हा, मी सोडतो.
कोणाला? अरे मग त्यांना सुवर्ण संधी होती ना, गद्दारी करायची गरज का लागली? मी जर त्यांना ऑफर देत होतो तर सगळं त्यांना मोठं मिळालं असतं ना.
पण इंटरेस्टिंग गोष्ट अशी की तुम्ही दोन लोकांना ऑफर दिली असं म्हटलं जातं. एक तुम्ही शिंदेना ऑफर दिली सुरतला जात असताना, नंतर फडणवीसांना फोन केला की अरे आपण एकत्र येऊया, कशाला एकनाथ शिंदेना घेऊ, कारण त्यांचं म्हणणं होतं आम्ही ऑलरेडी त्यांच्याबरोबर पुढे गेलेलो आहोत,
पण मग त्यांनी ऑफर माझी का नाकारली? म्हणजे तुम्ही आधी गद्दारीचं सगळं ठरवलं होतं,
आमचं बोलणं ऑलरेडी झालंय. मला त्या
म्हणजे ऑलरेडी म्हणजे तुमचा कट शिजला होता. जर मी तुम्हाला फोन करून समोरून ऑफर दिली असं तुम्हाला म्हणणं नाही, दिली नव्हती पण ऑफर दिली, आता असं धरून चला मी दिली, तर मग असं तुम्हाला चोरून खायला आवडेल का मानाने खायला आवडेल?
पण दिली होती की नव्हती दिली? बर,
आम्ही तुम्हाला व्यक्तिगत प्रश्न विचारतो,
ते मला तर मला आमचं जेवण आम्हाला स्वतःला खायला आवडतं, आम्हाला तो कशामध्ये जाईल.
बरोबर ना? म्हणजे चोरून खायची गरज नाही ना. मग मी तुम्हाला मानाने देत होतो, का नाही स्वीकारलं? म्हणजे तुम्हाला चोरून खायची सवय आहे तुम्हाला, म्हणजे त्यांना
नाही पण त्यांचं नाही, पण त्यांचं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की तुम्ही नाही, बरोबर आहे ना, पण तरी सुद्धा कसं आहे की बघा, असं आहे की महाराष्ट्रामधली
नाही, त्यांचं म्हणजे ब्रह्मवाक्य नाही हो. अहो त्यांची वाक्य कुठून लिहून येतात ते पहिलं तपासा. पण महत्वाचा मुद्दा, त्यांची वाक्य हा या निवडणुकीचा मुद्दाच नाहीये. कोण आहेत फडणवीस?
असं कसं नाहीये उद्धवजी, मी सांगतो का मुद्दा आहे.
नाहीच आहे,
कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये या गोष्टींबद्दल चर्चा सुरू आहे की नक्की कशामुळे या गोष्टी झालेल्या आहेत.
नाही होते हो, नाही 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 अजिबात. असं तुम्हाला वाटतं पण तसं नाहीये. महाराष्ट्र सगळ्यांना व्यवस्थित ओळखतो. काही वेळेला तुम्हाला काय, मला पण असं वाटतं अरे आपण यांच्यापेक्षा थोडं शाणे, त्यांना समजून सांगायला पाहिजे, पण ती लोकं खूप समजदार आहेत.
तुम्हाला मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली होती उद्धव ठाकरेंनी
हो, 100% दिली होती, 100% दिली होती.
शिंदेच्या?
मला प्रसंग नीट आठवतो. मला मिलिंद नार्वेकर त्यांचे जे PA आहेत त्यांचा फोन आला. ते म्हणाले, देवेंद्रजी उद्धवजींना तुमच्याशी बोलायचं आहे. म्हटलं बोला उद्धवजी. मला म्हणाले, देवेंद्रजी आता हे संपवा, मी सगळा पक्ष घेऊन तुमच्याकडे येतो, उगीच आता इकडे तिकडे पदं वाटणे वगैरे सगळं सोडून देऊ, तुम्ही मुख्यमंत्री व्हा, आम्ही तुम्हाला पूर्ण समर्थन देतो. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की उद्धवजी आता वेळ निघून गेली आहे आणि आता आम्ही शिंदेसोबत अशा प्रकारे वागू शकत नाही. तुम्हाला जर काही याच्यामध्ये वाटत असेल की तुमचा काही वेगळा इंटरेस्ट आहे, काही करायचं आहे, तुम्ही आमच्या वरिष्ठांशी बोला, त्या लेवलवर काही चर्चा होत असेल तर आपण बघू.